उद्याची ही माझी किंक्रांतीची तयारी सुरू आहे. हळदी कुंकाचं ताट केलेलं आहे तयार. सकाळच्या गडबडीत काही राहून जायला नको म्हणून मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. तर माझा किंक्रांतीचा विडा असतो, तर तो कसा असतो तो तुम्हाला आज मी दाखवते. पहा, हा विड्याची उद्या हा विडा मी मांडणार आहे. याला किंक्रांत विडा असे म्हणतात. आमच्या इथे लग्न झाल्यानंतर नणंदबाई ही तिच्या भाऊजाईला हा विडा देते. नंतर तो त्यांना परत करायचा आणि दरवर्षी आपण आपल्या घरी किंक्रांतीच्या दिवशी मांडायचा. हा याच्यात काय काय वस्तू असतात त्या मी तुम्हाला दाखवते आता. इथे हळदी कुंकू आहे बघा, ह्या हळदीच्या पुड्या बांधलेल्या आहेत, हे कुंकाच्या आहेत. सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं, खडीसाखर, विलायची आणि ही लवंग आणि हे पानं, खायचे पानं. तर या ज्या वस्तू आहेत, हे हळदी कुंकाच्या ज्या पुड्या आहेत, हे हळदीच्या पुड्या मी एकत्र 5 बांधलेल्या आहेत. पानावरती बसवायला सोपं जातं म्हणून. रेडीमेड जरी घेतलं तरी चालते. आता तेवढा वेळ मिळाला नाही म्हणून मी घरीच तयार केले ते. त्या हळदीचे 5 पुड्याचं एक असं बंडल तयार केलं आणि एक कुंकाचं असं दोरे वेगवेगळे बांधलेत ओळखायला यावं म्हणून. ह्या 25 सुपाऱ्या घेतल्यात. आता एक एक 5 पानं घ्यायचे. त्या 5 पानावरती ह्याच्यातल्या प्रत्येक 5-5 वस्तू, 5 सुपाऱ्या, 5 हळकुंड, खारीक 5, हे बदाम 5, हे पूजेचे बदाम आहेत, पूजेसाठी वापरतात ते. हे खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, पानावरती बसायला सोपं जावं म्हणून. विलायची घ्यायच्या आणि लवंगा ज्या घ्यायच्या त्या अशा फुलाच्या लवंगा घ्यायच्या. हे कधीही पूजेला फूल असलेली लवंग घ्यायची. ही खडीसाखर घेतलेली आहे. हे सगळ्याच्यातले 5-5 वस्तू घेऊन 5 पानं घ्यायचे, 5 इथे 5 इथे, असे 5-5 मांडून प्रत्येक पानावरती 5-5 वस्तू मांडायच्या. हे जे हळकुंड जे घ्यायचे ते हळकुंड असे कोंब आलेले घ्यायचे, याला लेकूरवाळे हळकुंड म्हणतात. असे हळकुंड पूजेला नेहमी असेच वापरायचे कधीही. हे अशी तयारी केलेली आहे. तर उद्या जेव्हा विडा मांडेल मी तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल ही. तरी हा विडा जो कोणाचा पदरात घ्यायचा विडा असतो, म्हणजे बायका आल्यानंतर आपल्या पदरात घ्यायचा त्यांच्याकडून, आणि काही जणांचा झाकलेला असतो. आता हा माझा जो आहे तो एक ताटात असा व्यवस्थित मांडायचा. उद्या मांडल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि नंतर त्याच्यावरती आसन टाकायचं आणि वरती हळदी कुंकाचं पंचवाळ ठेवायचं. अशा पद्धतीचा हा विडा आहे. इथे अगोदरच सकाळच्या गडबडीत राहायला नको म्हणून मी तयारी करून ठेवलेली आहे उद्याची. हे पहा, आणि इथं तुम्ही बघा माझ्या दिव्यामध्ये आज देखील मस्त असं फूल तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की सांगा एक कोणतं फूल तयार झालं आहे ते. आजची पूजा पण खूप छान झाली. एकदम साधी केलेली होती मी, जास्त काही नाही केलेलं.